खेळ आणि खेळणी भाग 2. खेळ. खेळणी आणि मुले यांचे अतूट नाते आहे. मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी खेळ खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. यासाठी आपण आपल्या मुलाला बाजारातून महागडी खेळणी आणून देतो. आपण ठरवले तर बरीच अशी खेळणी आपण घरातील टाकाऊ वस्तूंपासून सुद्धा बनवू शकतो. चला तर मग आजपासून आपण कोणत्या खेळण्यांपासून मुलांचा कोणता विकास होतो तसेच कोणती खेळणी घरी बनवू शकतो हे या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया. जन्म ते 6 महिन्याच्या बाळांसाठी नाचणारा फुगा. एका फुग्यामध्ये एक कॉईन टाका. कॉईन फुग्यासोबत बांधा. फुगा फुगवून त्याला गाठ मारा. आता फुग्यावर डोळे, नाक आणि तोंड याचे चित्र काढून मुलाच्या समोर फुगा उभा करून हलवून दाखवा. मूल फुग्याला पकडण्याचा प्रयत्न करेल. यामुळे मुलाचा शारीरिक विकास व्हायला मदत होते. सोबतच त्याची लक्ष केंद्रित करण्याची क्षमताही वाढते. 6 ते 12 महिन्यांच्या मुलांसाठी स्पंजची बाहुली. एक मऊ स्पंज घेऊन डोके आणि बाकीच्या शरीराचा अंदाज घेऊन त्याला रबराने बांधा. कान बनविण्यासाठी वरील दोन्ही बाजू रबराने बांधून घ्या. आता या खेळण्यावर पेनाने डोळे, नाक आणि तोंड काढा. मुलाला ही बाहुली हातात घेऊन दाबण्यास प्रोत्साहित करा. या खेळामुळे मुलाच्या लहान मांसपेशी जसे बोटे यांचा विकास होण्यास मदत होते. सोबतच मुलाला नवीन खेळण्यासोबत खेळण्याचा आनंद मिळतो. 1 वर्ष ते 2 वर्षाच्या मुलांसाठी भिंगरी. कार्डबोर्ड किंवा जुन्या वहीचा पुठ्ठा घ्या आणि त्याला गोल आकारात एकसारखे कापा. आता त्या प्रत्येक गोलात मधोमध 2-2 छिद्र पाडा. दोन्ही छिद्रामध्ये धागा ओवून गोल गोल फिरवत त्याची भिंगरी बनवा. या खेळातून मूल डोळे, हात व बोटे यांवर नियंत्रण ठेवण्यास शिकते. सोबतच त्याची लक्ष केंद्रित करण्याची क्षमताही वाढते. 2 ते 3 वर्षाच्या मुलांसाठी आकाराची ओळख. एका जाड कार्डबोर्डच्या पट्टीवर वेगवेगळ्या आकाराची चित्रे काढा. रंगीत कागदावर आकार कापून पुठ्ठ्यावर काही चौकोनी तुकड्यांवर चिटकवा. मुलाच्या समोर पट्टी आणि तयार चौकोन ठेवा. मुलाला पट्टीवर असलेले आकार बघून त्या आकाराचे चौकोन बघून त्यावर ठेवण्यास सांगा. या खेळातून मुलांना आकारांची ओळख होण्यास मदत होते. सोबतच मुलांचा बौद्धिक विकास होण्यास मदत होते. आशा आहे की या व्हिडिओतून मिळालेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. असेच नवनवीन खेळ आणि खेळण्यांची माहिती घेऊन आपण पुढे पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. नमस्कार.